मान्य सहकार शिरोमणी वसंतरावजी काळे सहकारी साखर कारखाना या प्रांगणामध्ये ओंकार ग्रुपचं जे स्वागत झालं त्याबद्दल या कारखान्याचे चेअरमन माननीय कल्याणरावजी काळे व त्यांचे सर्व संचालक मंडळ, या भागातील सर्व सभासद, शेतकरी आणि या कारखान्याचे कामगार यांचं मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. तर मी राजकीय जास्त नसल्यामुळे मला कल्याणराव जास्त राजकीय बोलता येणार नाही, पण ज्या गोष्टी घडल्या थोडंफार मार्गदर्शन किंवा आमचा ग्रुप काय आहे, आमचे उद्देश काय आहे किंवा कल्याणरावांनी आपल्याला हा कारखाना का दिला हे 2-3 मिनिटात मी समजून सांगणार आहे. तर हा कारखाना देण्यामागं लोकांना वाटतं की हा आज आला कारखाना दिला, कसा दिला, काय दिला. तर ह्यात माझं मत आहे की सभासद, कामगार आणि इतरांनी न पडता हा कारखाना आहे तसाच राहणार आहे. त्याचा नट पण ओंकार साखर कारखाना घेऊन जाणार नाही आहे, ह्या नट पण इथंच राहणार आहे, सभासद पण जागेवर राहणार आहे, संस्था पण जागेवर राहणार आहे. तर हा ओंकारला का दिला? तर कल्याणराव काळेंनी जी मेहनत आहे, कल्याणराव काळे असो, परत आमचे शंकरराव बाजीराव पाटीलांचे हे हर्षवर्धन पाटील असो, यांनी जे सहकारामधील जो भागीदारी तत्व, ते सहयोगी तत्व जो कायदा राज्य शासनाकडून किंवा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असो किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असो यांच्याकडून जो करून घेतला, त्यामुळे आपल्याला इथं आज हा कार्यक्रम घेता आला किंवा आम्हाला हा आपल्या कारखान्याला मदत करता आली. त्याचं सर्व श्रेय आपण कल्याणराव काळे आणि हर्षवर्धन पाटीलांना देऊ. आमचा उद्देश फक्त कारखाना चालवणे आहे साहेब. त्यासाठी सर्वात महत्त्वाची जबाबदारी या संचालकांची आहे की त्यांनी ज्या पद्धतीने कामकाज केले त्याच पद्धतीने ते कामकाज चालू राहील. ओंकारचं कामकाज काय आहे सर, की तुमचा ऊस आल्यानंतर तुमचं 15 दिवसात ऊसाचे पैसे, 30 दिवसात तोडणी वाहतूकदारांचे पैसे आणि दर महिन्याला कामगारांचे पगार, आणि जसा आमचं ठरेल, गव्हर्नमेंट सांगेल तसं ज्या बँका आहेत त्या बँका नील करून हा कारखाना पूर्ण कर्जमुक्त करून परत सहकार शिरोमणी कारखाना परत कल्याणरावांच्या ताब्यात देणे, एवढंच माझा उद्देश आहे. कोण काय बोलतं काय करतं ह्याशी आपल्याला संबंध नाही साहेब. आपल्याला शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बाजारभाव कसा देईल जिल्ह्यामध्ये त्याचा माझा प्रयत्न राहतो. तो कसा द्यायचा ते आमचं वेगळं टेक्निक आहे, पण त्यासाठी ह्या कामगार असो, त्याला सभासद असो, कामगारांनी सगळ्यात जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. कल्याणराव कोण चालवतं, कोण MD आहे, कोण चीफ ऑफिसर आहे, कोण केमिस्ट आहे, ह्या तुमचा विषय नाही साहेब. तुम्ही ह्या भागातली आहे, तुम्ही सभासद आहात, सभासदांची मुलं आहेत, तर ह्या तुम्ही तुमचा कारखाना म्हणून काम केलं पाहिजे.